तीन वर्ष आपलं जागा काय झालं झालंय सक्य एकूण कुणबी मध्ये मराठा मध्ये पहिला आता ह्या नोंदीत काय आहे ज्याची नोंद मिळत त्याचा चुलता पण आला ते मी आज जरंगे पाटील यांची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि जरंगे पाटलांनी हे दोन तीन विषय मांडलेले मराठवाड्यात शिंदे समिती आली पाहिजे नोंदी सापडल्या पाहिजे वेगाने काम केलं पाहिजे दुसरी गोष्ट जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळाल्यासाठी त्यांना नोकऱ्या त्यांना मदत मिळाली पाहिजे तिसरी गोष्ट दोन हजार सतरामध्ये जे काही आय टीच्या परीक्षा आणि त्याच्यात निवड झाली त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे असे दोन चार मागण्या त्यांनी माझ्यासोबत मांडलेल्या आहे मी निश्चित आता उदय सामंत साहेबाशी चर्चा केली समितीसुद्धा लवकर येईल एक दोन दिवसात समिती येऊन जाईल त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली त्या बाबतीत सुद्धा उद्याच उदय सामंत साहेब सी एम साहेब अशी चर्चा करतील भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाली लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे आणि आपल्या जे गेलेले त्यांच्यासाठी सारथीच्या विद्यार्थ्यासाठी असे जे जे काही मुद्दे झरंगी पाटलाचे हे कसे मार्गी लवकर लागण्यासाठी यासाठी आम्ही ते झरंगी विचारला विचारलं तो त्यांनाच विचारला त्यांचं मी काय सांगणार <laughs>